पंढरपूर शहराची अनेक उपनगरे असणारे गाव लक्ष्मी टाकळी सध्या गुन्हेगारीचे हॉटस्पॉट बनत आहे. कारण इथे आहे मुख्यमंत्री शिंदे गटांच्या निकटवर्ती पदाधिकाऱ्यांची पहिली ग्रामपंचायत. याच ग्रामपंचायत हद्दीत काल रात्री शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संदीप मांडवे आणि त्यांचे बंधू पिंटू मांडवे आणि इतर तीन लोकांवर प्राणघातक हल्ला चढवला गेला आहे. हा हल्ला लक्ष्मी टाकळीचे सरपंच असणारे आणि शिंदे गटाचे पदाधिकारी संजय साठे आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी केला. या हल्ल्यात संदीप मांडवे गंभीर जखमी झाले असून ते थोडक्यात बचावले. बाकी इतर चौघेजण जखमी झाले आहेत. खरं तर हा वाद मागील अनेक दिवसापासून धुमसत होता. मात्र प्रशासनाने दखल न घेतल्याने आज सरपंच संजय साठे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला चढवला आहे. पाहुयात ही घटना कशी घडली आणि नेमका हल्ला कसा झाला.
मी विवेक उर्फ पिंटू औदुंबर मांडवे. मी स राहणार श्रीरामनगर टाकळी रोड. तिथं एका गरीब पोराचं अ, कपड्याचं दुकान आहे. मी शटर बसवायचं काम चालू होतं, तर सरपंच स संजय साठे यांनी येऊन तिथल्या पोरांना शिवीगाळी केली म्हणून मला फोन आला. मी तिथं जाऊन मिटवायचा प्रयत्न केला. मिटवायचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यानं परत शिवीगाळी द्यायला चालू केली. मग मी ती संदीपला बोलवलं तिथं, की बाबा हे असं असं या पोराला दमदाटी करते, हे करते. तोपर्यंत त्यांनी तुम्हाला दोघांना भावांना आता सोडत नाही, मला मागच्या वर्षी पाडलं होतं तुम्ही इलेक्शनला, तुम्हाला जिवंत सोडणार नाही, तुम्हाला खलासच करतो आज. मग तिथून आम्ही एक पाच सहा वाजताच्या दरम्यान आम्ही सोडून दिला विषय, जाऊ दे जिकडं तिकडं म्हणून. परत संध्याकाळी गावातले आणि कुठली बारशीची पोरं बोलवून आमच्या भावावर, माझ्यावर, धीरज देवकते, मनोज गाडगेवर प्राणघातक हल्ला घेऊन जीव घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला. तेवढ्यात पोलीस आले. पोलीस आल्यानंतर पोलिसांनीच आम्हाला गाडीत घालून कॉटेज हॉस्पिटलला नेलं.
म्हणजे नेमकं कशावरनं घडतंय? पूर्व मनस्य किंवा
ही त्यांचं पूर्ण वयमनस्य म्हणजे एकतर त्यांना इलेक्शनला मागच्या आपण त्यांना पाडलं होतं. दुसरी गोष्ट, त्यांचं जे वॉल कंपाऊंडचं अतिक्रमण जे आहे ते आपण ग्रामपंचायतीकडे आणि कलेक्टर ऑफिसला दाखल केलेलं आहे. त्याचा राग मनात धरला त्याने.